पीठ न मळता, अजिबातही पीठ न मळता शंकरपाळी एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. सगळ्यात आधी वाटी किंवा कुठलंही एक भांडं घे घेतलेलं आहे आणि मी या ठिकाणी एक लोटा घेतला. त्या लोट्याने मी या ठिकाणी एक लोटा पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एक लोट्याला थोडंसं कमी, आणि त्याच लोट्याने मी पाऊण वाटी तूप घेत पाऊण लोटा तूप घेतलेला आहे आणि त्याच लोट्याने जेवढं तूप तूप आणि पाणी घेतलं तेवढंच मी साखर घेतलेली आहे. म्हणजे ही तिन्ही जिन्नस घेताना एकदम तिन्ही सगळं साहित्य एका मापात असं घेतलं की एकदम छान असे तेलात न फुटता असे खुसखुशीत असे शंकरपाळे होतात. आता हे जास्त उकळून न घेता फक्त जेवढी आपण जी साखर टाकलेली आहे ती पगळून घ्यायची आहे. आता या ठिकाणी पाण्याऐवजी दूध टाकलं तेही चालन. दुधाने चव छान लागते, पण दुधाने शंकरपाळे जास्त दिवस टिक टिकत नाही, पण आवडीनुसार दूध किंवा दूधही टाकलं तर या ठिकाणी चालन. आता ज्या लोट्याने मी हे या ठिकाणी पाणी दू पाणी साखर आणि तूप घेतलेलं आहे त्याच लोट्याने या ठिकाणी मी मैदा घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला मैदा किती लागणार त्यासाठी मी सगळ्यात आधी हे तीन लोटे ज्या भांड्यानी तूप तूप साखर पाणी घेतलं त्याच भांड्यानी मैदा मोजून घेतलेला आहे. आता या ठिकाणी मी तीन लोटे मैदा घेतलेला आहे. या ठिकाणी मैदा घेतलेला आहे. आता मैदा कमी जास्त झाला तर पुन्हा टाकता येतो. मैदा जास्त झाला तर हे पुन्हा जे साहित्य घेतलेलं आहे त्याचं माप बिघडलं जातं, म्हणून मैदा मी तीन तीन पट या साहित्याच्या तीन पट मैदा घेतलेला आहे. आता हा जो मैदा घेतलेला आहे तो टाकायचा आहे. आता मैदा कमीही झाला तर आपल्याला पुन्हा मैदा टाकता येतो, पण जास्त झाला तर पीठ खूपच घट्ट होतं आणि पीठ मळताना आपले हात दुखतात. आता या ठिकाणी आपल्याला पीठ अजिबातही मळायचं नाही. आता या ठिकाणी मी मैदा हे जे साहित्य आहे थोडंसं कोमट होऊन दिलं, तेल, तूप, साखर आणि पाणी हे थोडंसं कोमट होऊन दिलं, जास्तही थंड होऊन नाही दिलं आणि त्याच्यामध्ये लगेच हा जो मैदा मोजून घेतलेला आहे तो टाकला. आता मला थोडंसं असं सैल वाटत आहे, मी पुन्हा थोडासा मैदा टाकलेला आहे. या पद्धतीने सैल झालं तर मैदा टाकता येतो आणि अजिब लगेच आपोआप असा गोळा बनलेला आहे, गाठी न होता याचा गोळा झालेला आहे.
हे बघा, हातही आपले हातही दुखणार नाही आणि म्हणजे इतक्या झटपट असा हा गोळ्या बनला जातो. आणि त्यासाठी मी हा चमचा घेतलेला आहे, एकही गाठ झालेली नाही किंवा गोळे झालेले नाही. या पद्धतीने चमचा. आता हे थोडंसं पीठ असं कोमट आहे, थंड झालं की पुन्हा ते थोडंसं घट्ट होईल म्हणून या पद्धतीने गव्हाची कणिक मळतो त्याच पद्धतीने ठेवलेला आहे. थंड झाला की हा गोळा आणखीनच घट्ट होत जातो आणि इतका सॉफ्ट असा हा गोळा झालेला आहे, मऊ. आता एकदम थंड होऊन दिलेला आहे आणि पुन्हा पोळपाट लाटणं घेतलं आणि हा गोळा आहे तो मळून घेतला व्यवस्थित. आता अशी मोठी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण ज्यावेळेस पीठ मळतो हाताने त्यावेळेस याच्या ज्या कडा आहे त्या फाटल्या जातात किंवा तुटल्या जातात. या ठिकाणी पीठ एवढं मऊ झालेलं आहे, पीठ न मळताही तर त्याच्या कडाही कापावा लागणार नाही, एवढ्या अजिबातही कडा आपल्या तुटलेल्या किंवा फाटलेल्या नाही. आता चाकू घेताना या पद्धतीने किंवा फिरकीचा चमचा असला तोही घेतला तर चालेल. आता मी हा प्लेन असा चाकू घेतलेला आहे आणि आपल्या आवडीनुसार या हे शंकरपाळे कट केलेले आहे. लहान मोठे शक्यतो थोडेसे असे लहानही नाही आणि जास्त मोठेही नाही, असेच घेतलेल्या कापून घेतलेले आहे. या पद्धतीने एवढा असा पातळ केलेला आहे. तर तेलात टाक, आता तेलात टाकल्यावर त्याच्या तिप्पट असा हा फुगणार आहे. अजिबातही या ठिकाणी सोडा किंवा काही टाकलेला नाही. एवढी सोपी पद्धत फक्त दहाच मिनिटांमध्ये आपले एक किलो शंकरपाळे बनवून होतील. एवढी सोपी पद्धत कुठेही बघितली नसेल आणि खुसखुशीत. आता तूप टाकलेलं आहे, याऐवजी तेलही आवडीनुसार तेलही टाकलं तर चालेल, पण तुपाची चव ही तेलापेक्षा पेक्षा चांगली लागते म्हणून तूपच शंकरपाळ्यासाठी तूपच टाकलेलं आहे आणि शक्यतो होईल तेवढं तूपच टाकायचं. या पद्धतीने सगळे शंकरपाळे लाटून घेतलेले आहे.
पोळी प पलटी करून आणि चिटकत तर अजिबातच नाही, कारण मैदाही टाकलेला नाही, मैदाही लावलेला नाही. पोळी लाटताना ज्यावेळेस मैदा लावलं की शंकरपाळे असे लाल बनल्या जात्या, म्हणजे जे मैदा असतो तो जळला जळला की शंकरपाळे लाल होतात. या ठिकाणी तूपही नाही लावलं तरी अजिबातही पोळपाटाला हे शंकरपाळे किंवा पोळी चिटकलेली नाही, अज अगदी सहज निघले जातात.